Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आज तेरमध्ये कारवाई करण्यात आली. काय कारवाई होती नेमकी आणि किती जणांवर, त्याच्या मुद्देमाल किती आहे?
माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब यांच्या आदेशान्वये उस्मानाबाद जिल्ह्यातील चक्रीधारक अवैध धंदे चालू असल्याची माहिती मिळाल्यावरून आम्ही आमचे तीन पथक API Nilangekar, API Pawar आणि PSI Sandeep Ohal यांच्या नेतृत्वाखाली तीन पथक आम्ही तेर येथे पाठवले. त्या ठिकाणी तीन ठिकाणी रेड मारून आम्हाला रोख रक्कम 19,020 रुपये व 1,29,000 चक्री ऑनलाईन जुगाराचे साहित्य आणि असं एकूण 1,48,020 रुपयाचा मुद्देमाल आम्हाला असं त्या ठिकाणी मिळाला. एकूण सहा आरोपी आणि तीन गुन्हे ढोकी पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आले. सर्वांना उस्मानाबाद जिल्ह्यात अशा प्रकारचे कुठे अवैध धंदे आढळून आल्यास त्याला अशा अवैध धंद्यावर कडक कारवाई करण्यात येईल, त्या ठिकाणी रेड मारण्यात येईल. कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे उस्मानाबाद जिल्ह्यात खपवून घेतले जाणार नाहीत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.